जबरदस्त कुस्ती या बाजूला किवळ कुस्ती मैदानातील नंबर एक ची कुस्ती.
होणार होणार म्हणून गाजत असलेली कुस्ती आहे. दोन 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 दोन. वाहेगुरु, वाहेगुरु. हो, हो.
चालू करा, वेळ झाला जास्त, चालू करा.
हो, अगदी बरोबर आहे.
कुस्ती चालू करा.
Okay sir.
Photographer फिरतारा, फोटोग्राफर.
उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश भाऊ बनकर वर्सेस
फोटोग्राफर फिरतारा. रमेश पहलवान काय निर्णय घेत आहे? अक्षय मोते बा हात वरती करा. अक्षय मोते आणि उदय खांडेकर कुस्ती बरोबरीत नाही. पंच काम झालेले पंच बाहेर या. काम झालेले पंच बाहेर या. प्रकाश बनकर दंगावस तालमीचा पैलवान आहे. एकेरी पटाला लागलेला आहे लिमा पैलवान ब्राझीलचा. पंच म्हणून सुरेश पट. आज कार्तिक पौर्णिमा सुद्धा आहे. कोण कोणाला गेलते बघूया.
सॉरी.
तुफान तुफान कुस्ती आहे. लाखो रुपये इनामाची कुस्ती श्री संत नावजीनाथ देवस्थान कमिटी किवळ यांच्या वतीने लावलेल्या. रामभाऊ बरोबर का? रामभाऊ साळुंके तो उपस्थित आहेत. शिवाजी साळुंके सर माझ्या इथं उजव्या हाताला आहेत, ज्याने या मैदानाला विशेष सहकार्य केलेलं आहे. असे यशवंत जाधव सर सुद्धा येत आहे पाठीमागा. अरे वा, तानाजी साळुंके काका कुठे तो रोशन गाजवलेला माळशिरस तालुक्यातला मांडव्याचा प्रकाश बनकर. चला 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 चला. हो, हो, हो. आणि तिथं छडे टांग लावण्याचा प्रयत्न. पंच मंडळी आता फिरतरा, पंच मंडळी फिरतरा, काही होऊ शकता. सुंदर एकेरी पटाला लागलेला आहे लिमा पैलवान आणि घुटना डावाची पकड घेतलेली आहे प्रकाश बनकरना. निराव शांतता.
घुटना.
टाचणी पडली तरी आवाज होईल एवढी शांतता आहे.
घुटना डावाची पकड.
घुटना डावाची पकड घेतलेली आहे. प्रकाश बनकर आज महाराष्ट्रात नवे नवे भारतात चालणारा पैलवान. एकोणीसशे सत्याऐंशी चे उपमहाराष्ट्र केसरी स्वर्गीय पैलवान तानाजी बनकरांचा तो पुतण्या आहे. उगाच कल्पना करा, पैलवानाचा बोजा पैलवानाला सणू जाणं. तुमच्या आमच्या बोजा पडला तातड्याची गुंडळी मागणं बाहेर येईल. एवढं सोपं नाही. सुंदर घुटना. काय डावाची खासियत असत्या, काय डावाची मास्तरकी असत्या.
घुटना.
हो, पंच मंडळी सतर्क आहेत. सर्वांनी गावाचा सर्वांनी बोल बजरंग बली की हर हर.
पुन्हा एक
सुंदर कुस्ती. आगाचं इटोळ होत तसं इटाव साळुंके सरांच्या वतीने मला शंभर रुपये परत एकदा रनिंग कॉमेंट्री केल्याबद्दल आलेला आहे. प्राध्यापक धन्यवाद आहे. परत घुटना नावाची पकड आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये घुटना डावावरती प्रकाश बनकर विजय.
प्रकाश बनकर घुटना डाव.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रकाश बनकर विजय. नावजीनाथाच्या नावे.
घ्या घ्या वस्ताद या. साहेबांच्या हस्ते गदा दिली जाते. त्यांचा चिरंजीव देखील आहे.
सर्वांचं उपस्थित राहिल्याबद्दल शांततेचा.
एक मिनिट.